नमस्कार.
आज आपण एका कृषी उत्पादनावर जरा सविस्तर बोलणार आहोत. नाव आहे बीजांकुर.
आपल्याकडे त्याचं एक माहितीपत्रक आहे आणि त्यात असं म्हटलंय की हे बियाण्यांची उगवण चांगली होण्यासाठी मदत करतं. तर आजच्या चर्चेत आपण हेच बघणार आहोत की हे उत्पादन काय आहे, त्याचे फायदे काय सांगितले आहेत पत्रकात आणि हो, कांदा पिकासाठी ते कसं उपयोगी ठरू शकतं.
अगदी.
चला तर मग खोलवर जाऊन पाहूया.
नक्कीच. कोणत्याही पिकासाठी सुरुवात चांगली होणं किती महत्वाचं असतं हे आपल्याला माहिती आहेच. तर या माहितीपत्रकात जे दावे केले आहेत त्यानुसार हे बीजांकुर सुरुवातीला कसं मदत करतं हे पाहणं रंजक ठरेल.
बरोबर. तर मग सुरुवात करूया फायद्यांपासून. माहितीपत्रकात पहिला मुद्दा दिलाय, बीजे रोगमुक्त राहतात, बुरशीजन्य रोगांचा नायनाट. आता हे बुरशीजन्य रोग हे बियाण्यांवर नक्की कसा परिणाम करतात?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. कारण काय आहे ना, अनेक बुरशी एकतर बियाण्यासोबतच येतात किंवा मग जमिनीत असतात.
अच्छा.
आणि बी पेरलं की त्या लगेच हल्ला करतात. मग काय होतं, एकतर बी सडून जातं, उगवतच नाही. किंवा कधीकधी उगवलेलं कोवळं रोप अचानक कोलमडतं, त्याला आपण मर रोग म्हणतो.
हो हो, ऐकलंय.
तर या पत्रकातल्या दाव्यानुसार असं बियाण्याच्या पातळीवरच जर संरक्षण मिळालं तर ती पिकाच्या चांगल्या पायाभरणीसाठी एक म्हणजे महत्वाची गोष्ट ठरू शकते.
म्हणजे उगवण्याआधीच एक प्रकारचं सुरक्षा कवच मिळतं म्हणायचं. बरं, पुढचा मुद्दा आहे अंकुरण जलद व निरोगी होते. आणि त्याला जोडून आहे उगवण एकसारखी, रोपे समसमान वाढतात. आता शेतीमध्ये जलद आणि एकसारखी उगवण याचं काय महत्त्व आहे?
याचं महत्त्व खूप मोठं आहे, विशेषतः आपण जर संसाधनांच्या वापराचा विचार केला तर. पहिलं म्हणजे जलद अंकुरण. बी जितकं लवकर रुजेल तितकं ते जमिनीतील ओलावा आणि अन्नद्रव्य लवकर घ्यायला सुरुवात करतं.
हां. ओके.
जर परिस्थिती थोडी कठीण असेल, म्हणजे समजा पाणी कमी आहे किंवा तापमान फारसं योग्य नाही, तर लवकर उगवलेलं रोप तग धरू शकतं.
हे का महत्वाचं?
अहो, विचार करा, शेतात काही रोपं मोठी, काही लहान, काही नुकतीच उगवतायत.
हो.
अशा वेळी कोणतंही काम, म्हणजे खत देणं असो, पाणी देणं किंवा अगदी तण काढणं, ते नीट करणं खूप अवघड होऊन बसतं.
बरोबर.
मोठ्या रोपांमुळे लहानांना त्रास होतो.
अगदी.
स्पर्धा वाढते त्यांच्यात. या उलट जेव्हा उगवण एकदम सारखी होते तेव्हा शेताचं व्यवस्थापन खूप सोपं होतं. सगळ्या रोपांची गरज साधारण एकाच वेळी सारखी असते. त्यामुळे खत पाणी देताना वर्षवेंडिंग म्हणजे अपव्यय टाळता येतो.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काढणी एकाच वेळी करता येते, वेळ वाचतो, खर्च वाचतो. तर या माहितीपत्रकाप्रमाणे बीजांकुर मुळे या दोन्ही गोष्टी साध्य होतात असं म्हटलंय. हे फक्त सोयीचं नाही तर आर्थिकदृष्ट्याही फायद्याचं ठरू शकतं.
खरंय. असमान वाढ म्हणजे एक प्रकारची छुपी डोकेदुखीच. आता पुढचा दावा आहे की भूमिगत व लपलेल्या किडींपासून संरक्षण मिळतं. म्हणजे जमिनीखाली ज्या किडी असतात त्यांच्याबद्दल बोलताय का?
हो, बरोबर.
जमिनीमध्ये अशा अनेक किडी असतात ज्या आपल्याला वरून दिसत नाहीत, पण त्यांचं काम चालू असतं. उदाहरणार्थ हुमणी अळी पाहिली असेल आपण, किंवा सूत्रकृमी असतात, काही मुळा कुरतडणाऱ्या अळ्या असतात. या काय करतात, एकतर बियाणालाच खातात किंवा नुकत्याच उगवलेल्या रोपांची नाजूक मुळं कुरतडतात.
म्हणजे त्यांचं अस्तित्व कळतही नाही आणि नुकसान होतं.
अगदी. आणि त्यामुळे काय होतं, रोपाची वाढ खुंटते किंवा कधीकधी रोप मरून पण जातं. जमिनीखाली असल्यामुळे त्यांचं नियंत्रण करणं शेतकऱ्यांसाठी जरा आव्हानच असतं.
बरोबर.
तर या पत्रकातल्या दाव्यानुसार बीजांकूर अशा सुरुवातीच्या न दिसणाऱ्या किडींपासून काही प्रमाणात संरक्षण देऊ शकतं. म्हणजे एक प्रकारे नुकसान टाळण्याचा प्रयत्न.
याचा अर्थ उगवणीच्या अगदी सुरुवातीच्या नाजूक अवस्थेत संरक्षण मिळतं. आणि शेवटचा एक सामान्य फायदा सांगितला आहे, खतांचा योग्य उपयोग होतो, पिकांचा प्रतिसाद वाढतो. आता निरोगी उगवण आणि खतांचा वापर यांचा संबंध कसा जोडला इथे?
याचा संबंध थेट रोपांच्या मुळांशी आहे, त्यांच्या आरोग्याशी आणि कार्यक्षमतेशी. बघा, जर उगवण चांगली झाली, रोप सुरुवातीपासूनच सशक्त असेल, तर त्याची मुळं जमिनीत चांगली वाढतात, त्यांचं जाळं पण चांगलं पसरतं. आणि सशक्त मुळं म्हणजे काय, तर त्यांची पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता जास्त असते.
अच्छा.
आपण जमिनीत खत टाकतो, पण ते पिकाला मिळालं पाहिजे ना, झाडानं ते शोषून घेतलं पाहिजे. जर मुळं कार्यक्षम असतील तर आपण दिलेल्या खतांचा पुरेपूर वापर होतो.
म्हणजे वेस्टेज कमी होतं?
अगदी. खतांचा अपव्यय टळतो आणि त्यामुळे पिकाची वाढ पण चांगली होते. माहितीपत्रकात जे म्हटलंय की पिकांचा प्रतिसाद वाढतो, त्याचा अर्थ हाच आहे की दिलेल्या खतांना पीक जास्त चांगला रिस्पॉन्स देतं.
पटलं. म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. चांगली उगवण, मग सशक्त मुळं, त्यामुळं खतांचा प्रभावी वापर आणि परिणामी चांगली वाढ.
बरोबर.
आता जर आपण कांद्यासाठी जे विशेष फायदे सांगितले आहेत तिकडे वळूया. पत्रकात स्पष्ट लिहिलंय की कांद्याची उगवण जोमदार होते, रोपे निरोगी व एक समान वाढतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढून कांद्याचं उत्पादन चांगलं मिळतं. आता कांदा पिकासाठी हे फायदे इतके खास का मानले जात आहेत?
त्याचं काय आहे ना, कांद्याचं पीक सुरुवातीला जरा नाजूक असतं. त्याचं बी पण लहान असतं आणि रोप अगदी हळूहळू वाढतं.
हो, खरंय.
सुरुवातीच्या काळात जर हवामान थोडं बदललं किंवा रोग किडींचा प्रादुर्भाव झाला तर नुकसान खूप जास्त होतं. विशेषतः कांद्याला बुरशीजन्य रोगांचा धोका जास्त असतो, मर रोगाचा वगैरे. त्यामुळे जर सुरुवातीलाच उगवण चांगली झाली, रोपं एकसारखी वाढली आणि त्यांची नैसर्गिक प्रतिकारशक्ती म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढली, तर ती या सुरुवातीच्या अडचणींना तोंड देऊ शकतात.
म्हणजे हीच प्रकारे त्यांना चांगली सुरुवात मिळते.
अगदी. एक हेडस्टार्ट मिळतो म्हणूया. आणि निरोगी रोप असेल तरच पुढे कांद्याचा आकार चांगला मिळतो, उत्पादन चांगलं मिळतं.
त्यामुळे कांद्याच्या बाबतीत या फायद्यांवर जास्त जोर दिला गेलाय, कारण त्या पिकाच्या सुरुवातीच्या गरजा थोड्या वेगळ्या आहेत.
म्हणजे कांद्याच्या शेतीत सुरुवातीला जी आव्हानं येतात ती पाहता हे फायदे महत्वाचे ठरतात.
बरोबर.
यात वापरण्याचं प्रमाण पण दिलं आहे, 1 किलो बियाणेबरोबर 5 ते 10 ग्रॅम. आता कोणतीही कृषी निविष्ट वापरताना, विशेषतः बियाण्यांवर प्रक्रिया करताना हे प्रमाण इतकं काटेकोरपणे पाळणं का गरजेचं असतं?
हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे कोणतंही रसायन असो किंवा असं उत्पादन असो, कंपनीने किंवा कृषी तज्ज्ञांनी जे प्रमाण शिफारस केलेलं आहे तेच वापरणं खूप गरजेचं आहे. यामागे शास्त्रीय अभ्यास असतो. प्रमाण जर कमी वापरलं तर अपेक्षित परिणाम मिळत नाही, म्हणजे रोग नियंत्रण व्हायचं ते होत नाही. आणि जर प्रमाण जास्त झालं तर ते बियाण्यालाच हानिकारक ठरू शकतं.
अच्छा, कसं काय?
जास्त रसायनामुळे बियाणाची उगवण शक्ती कमी होऊ शकते, उगवण उशिरा होऊ शकते किंवा आलेलं रोप कमजोर असू शकतं.
बापरे.
शिवाय जास्त वापर म्हणजे शेतकऱ्याचा विनाकारण खर्च वाढतो आणि पर्यावरणावर पण त्याचा अतिरिक्त ताण येतो.
बरोबर.
त्यामुळे कमी पण नाही आणि जास्त पण नाही, योग्य प्रमाण पाळणं हे सुरक्षित आणि प्रभावी वापरासाठी खूप आवश्यक आहे. इथे जे दिलंय 1 किलो बियाण्यासाठी 5 ते 10 ग्रॅम, ते पाळणं महत्वाचं.
हे नक्कीच लक्षात ठेवायला हवं. तर आज आपण बीजांकुर या उत्पादनाच्या माहितीपत्रकातील दाव्यांचा एक सविस्तर आढावा घेतला. थोडक्यात सांगायचं तर पत्रकानुसार हे उत्पादन बियाण्यांना बुरशीजन्य रोगांपासून वाचवतं, उगवण जलद, निरोगी आणि एकसारखी करायला मदत करतं, जमिनीतील काही किडींपासून संरक्षण देतं आणि खतांचा योग्य वापर व्हायला मदत करतं.
आणि विशेषतः कांद्यासाठी जोमदार उगवण आणि चांगली रोगप्रतिकारक शक्ती देऊन उत्पादन वाढीस मदत करते असा दावा यात केला आहे. हो, या सगळ्या दाव्यांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की पिकाची सुरुवात किती निरोगी आणि सशक्त होते यावर पुढचं बरंच काही अवलंबून असतं. म्हणजे बियाण्याच्या अवस्थेपासूनच जर आरोग्य जपलं, संभाव्य धोके म्हणजे रोग, कीड यांपासून संरक्षण दिलं आणि उगवण सोपी केली तर त्याचा चांगला परिणाम फक्त सुरुवातीच्या वाढीवर नाही तर एकूण उत्पादन आणि गुणवत्तेवर पण दिसू शकतो.
बरोबर.
हाच या माहितीमागील मूळ विचार दिसतोय की सुरुवातीच्या टप्प्यातली जोखीम कमी करायची.
खरंय. आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच पुढे येतो. पिकाची चांगली सुरुवात व्हावी यासाठी बियाण्यांवर प्रक्रिया करणं हे महत्त्वाचं मानलं जातं, पण याच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर पिकाच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात, म्हणजे उगवणीनंतर लगेच त्याची पूर्ण क्षमता वापरली जावी यासाठी फक्त बियाणे उपचारांवर अवलंबून न राहता अजून कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं ठरू शकेल? हा प्रश्न श्रोत्यांसाठी पुढील विचाराकरिता.